आधीच राजकीय दृष्ट्या अडचणीत सापडलेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. कोर्टात करुणा शर्मा यांचा मोठा विजय झालाय. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले आरोप कोर्टाने अंशतः मान्य केलेत. करुणा शर्मा यांना दर महिन्याला 2 लाख रुपये पोटगी देण्याचे आदेश फॅमिली कोर्टाने दिलेत. आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहोत असा करुणा शर्मा यांचा दावा होता. त्यासाठी मागच्या काही वर्षांपासून त्या कायदेशीर लढाई लढत होत्या. आज त्यांना यश मिळालंय. फॅमिली कोर्टाने करुणा शर्मा यांचा दावा मान्य केलाय. करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी आहेत हे कोर्टाने मान्य केलंय. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील खराडीसह इतर भागात कमी दाबाने पाणी पुरवठा केला जात असून विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर या भागात जाणीवपूर्वक पाणी टंचाई निर्माण केली जात असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. महापालिकेकडे वारंवार पाठपुरावा करूनही या भागातील पाणी प्रश्न सुटत नसल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं आमदार बापूसाहेब पठारे यांनी सांगितलंय. राज्य सरकारच्या कृषी धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार आंदोलन छेडलंय. सोयाबीनला 8,000, कापसाला 10,000 आणि तुरीला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, तसेच नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी सुरू करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात असताना घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. शिवसैनिक जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्याचा आग्रह धरत होते, मात्र पोलिसांनी गेटवरच त्यांना अडवलंय. यामुळे संतप्त कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. काही क्षण वातावरण तणावपूर्ण झालं होतं, मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. तर आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येत असलेल्या मंत्री दादा भुसे यांच्या ताफ्यातील वाहनावर कपाशी आणि तुरीचे झाड फेकण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिवसेनेच्या नेत्यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावं, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिलाय.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्ष अमरावती जिल्ह्याच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आम्ही सोयाबीन, तूर, कापूस याच्या भावासाठी मागणी करण्यासाठी इथं आलो. पण जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्याबद्दल एवढाही कळवळा नाही आहे की या तीन तिगाळा कामबिगाळा सरकारच्या अडचणीत त्यांच्या दबावाखाली वागत आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला या भाव द्यासाठी मागणी करायसाठी निवेदन द्यायला जाऊ देत नाही आहे. आम्ही सांगतोय 5 मिनिटात जर हे आले नाही तर आम्ही सगळं फेकून देऊ त्याच्या अंगावर.
नवी मुंबई नवीन पनवेल येथे प्रेम प्रकरणातून तरुणीची घरात घुसून हत्या करण्यात आली होती. प्रियकर निकेश शिंदे याने गळ्यावर चाकूने वार करून हत्या केली होती. जागृती सत्वे असं हत्या करण्यात आलेल्या 22 वर्षीय तरुणीचं नाव असून या प्रकरणातील आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलंय. दरम्यान तरुणी आणि आरोपी निकेश शिंदे यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते, मात्र 3 महिन्यांपूर्वी ब्रेकअप झालं होतं. जागृतीचं दुसऱ्या मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याचा संशय आल्याने आरोपी निकेशने हत्या केल्याचं समोर आलंय. नवीन पनवेल येथील जागृतीच्या राहत्या घरी जाऊन शिवीगाळ आणि मारहाण केल्यानंतर निकेशने थेट चाकूने गळ्यावर वार करून जागृतीची हत्या केली. हत्येनंतर निकेशने स्वतःच्या गळ्यावर देखील वार करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
खांदेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये जागृती सत्वे नावाच्या मुलीचा खून केल्याच्या संदर्भात आपण खुनाचा गुन्हा दाखल केला होता. त्यामध्ये आरोपी निकेश शिंदे याला अटक करण्यात आलेली 1 तारखेला आणि जेव्हा त्याला न्यायालयात प्रोड्यूस केलं तर 6 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक ढाकणे मॅडम करत आहे.
दहिसर टोल प्लाझा येथे टोल फ्री नंतरही वाहतुकीची कोंडी सुरूच आहे, ज्यामुळे नागरिकांना तासन तास विलंब होतोय. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अचानक दहिसर टोल प्लाझाला भेट दिली, परिस्थितीची तपासणी केली आणि कंत्राटदारावर राग व्यक्त केलाय. मंत्र्यांनी कंत्राटदारांना इशारा दिला की त्वरित कारवाई न केल्यास सरकार आक्रमक भूमिका घेईल. फ्लायओव्हर प्रोजेक्टचे विहंगावलोकन. मीरा भाईंदर शहरातील वाढत्या रहदारीच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी मेट्रो लाईन पासून 3 उड्डाण पूल बांधकाम सुरू केलं गेलंय. यापैकी एक पूल मागील वर्षी वाहतुकीसाठी उघडला होता. मंत्री सरनाईक यांनी आश्वासन दिलं की उर्वरित 2 पुलांपैकी दुसऱ्या बांधकामाचं बांधकाम 1 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होईल आणि तिसरा पूल ऑगस्टच्या अखेरीस पूर्ण होईल. नागरिकांना दिलासा मिळेल का? परिवहन मंत्र्यांच्या तपासणी दौऱ्यानंतर प्रशासनाने कामाची गती वाढवण्याच्या सूचना दिल्यात. हा प्रकल्प येत्या काही महिन्यात पूर्ण झाल्यास दहिसर टोल प्लाझा जवळील रहदारीची कोंडी बऱ्यापैकी कमी होणार आहे.
मैं मीरा भाईंदर शहर के जनता का आभार व्यक्त करना चाहता हूं कि महायुति सरकार को उन्होंने वापस विजयी बनाया, इतना बहुत बहुमत हमें प्राप्त हुआ। आज इस शहर का विधायक और राज्य का मंत्री के रूप में मैं दहीसर टोल नाके पे हमारे सभी अधिकारी जो MMRDA के हैं, ट्रैफिक के अधिकारी, हमारे म्यूनिसिपल कमिश्नर है, इनके साथ दौरा किया और इस दौरे के दरमियान हमें ये महसूस हुआ कि दहीसर टोल नाके पे जो ट्रैफिक जाम होता है उसकी वजह ठेकेदार की मनमानी है और ठेकेदार को हमने इंस्ट्रक्शन दिया कि मुंबई से आने वाली 2 लेन सिर्फ हेवी व्हीकल को देना चाहिए, जो कमर्शियल एंगल से हम देखते हैं और उनको टोल भरना पड़ता है और जो फ्री व्हीकल है उनको दो लेन देना चाहिए ताकि ट्रैफिक की समस्या बड़े पैमाने पे आएगी नहीं और मुंबई से मुंबई की तरफ जाने वाले लोगों को तीन हेवी व्हीकल के और तीन फ्री व्हीकल जो है टोल फ्री में उनको जो सहूलियत मिली है, उनको हमने ऐसे अनुमति दी कि ये तीन तीन लेन उनके लिए फ्री किया जाए और इसकी वजह से दहीसर टोल नाके की जो है ट्रैफिक की समस्या में बहुत बड़े पैमाने पे सुधार हो सकता है, क्योंकि माननीय मुख्यमंत्री तत्कालीन जो एकनाथ शिंदे जी थे, उन्होंने टोल फ्री की जो मांग थी हमारी, वो मांग पूरी कर दी थी इलेक्शन के पहले और फिर भी लोगों को टोल माफ़ी तो मिली थी मगर ट्रैफिक की समस्या का हल नहीं निकला था। तो आज हल निकलने के लिए हमने ये उनको इंस्ट्रक्शन दे दी है। वापस हम सोमवार को वहाँ पे जाके हमारे इंस्ट्रक्शन के अनुसार काम हो रहा है कि नहीं वो देखेंगे। साथ ही में MMRDA के अधिकारी यहाँ पे है, हमने उनको ये भी इंस्ट्रक्शन दे दिया कि किसी भी हालत में यही साल दिसंबर तक ये मेट्रो दहीसर तक चलनी चाहिए ताकि लोगों को सहूलियत मिले, मीरा भाईंदर की जनता को न्याय मिले। और हमने तो 2009 में जब भी पहली बार मैं इस शहर का विधायक बना तभी मैंने ऐलान किया था कि किसी भी हालत में हमारी सरकार आएगी तो हम यहाँ पे मेट्रो ले आएंगे। और 2014 में हमारी सरकार आने के बाद मैंने जो वादा किया था वो पूरा किया और मीरा भाईंदर में मेट्रो चली। साथ ही में उस दौरान हमारी एडिशनल कमिश्नर थी MMRDA की सोनिया सेठी मैडम, उनका एक दौरा आयोजित किया था और उस दौरे में शहर में ट्रैफिक की समस्या को हल करने के लिए ये तीन फ्लाईओवर का निर्माण होना चाहिए, ऐसा मैंने कहा था और उन्होंने उसको सैंक्शन भी दे दिया और उसके तहत ये अभी ये एक फ्लाईओवर जो है खुला हो गया, दूसरा फ्लाईओवर जो है अभी 19 फरवरी को शिवजयंती उसके दौरान खुला होना चाहिए, ऐसे मैंने सूचना अधिकारियों को दी है। और साथ ही में आगे का जो फ्लाईओवर है वो अगस्त महीने के एंड तक होना चाहिए, ऐसी सूचना मैंने दी है। तो ये तीनों फ्लाईओवर अगर शहर में खुले हो जाते हैं तो ट्रैफिक की समस्या का जो है वो हल निकल जाएगा और मीरा भाईंदर शहर को इसी साल में मेट्रो की जो सहूलत है वो देने की हमारी जो योजना है वो योजना साकार हो जाएगी।